वैष्णवीचा छळ करून तिला आत्महत्येला प्रवृत्त केल्याबद्दल हगवणे कुटुंब अटकेत आहे. पण वैष्णवीचा छळ करण्यात तिची नणंद करिश्मा हगवणेचा मोठा वाटा राहिलाय. हगवणेंच्या घरातल्या छळ छळावणीची सूत्रधार ही करिश्माच असल्याचं तपासात समोर आलंय. पाहुयात करिश्माच्या काळ्या कारनाम्यांचा आढावा घेणारा हा रिपोर्ट.
राजेंद्र हगवणे, लता हगवणे, शशांक हगवणे आणि सुशील हगवणे. Vaishnavi Hagawane आणि मयुरी जगताप या हगवणे कुटुंबातील सुनांचा छळ करणारी ही चौकडी. पण या छळ छावणीची खरी सूत्रधार होती ती या कुटुंबातील आणखी एक व्यक्ती, ती म्हणजे karishma hagavane उर्फ pinky tai. बुधवारी पिंपरी चिंचवड पोलिसांनी पाचही आरोपींना न्यायालयामध्ये हजर केलं. त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पण या प्रकरणात वैष्णवीचा छळ करण्यात तिची नणंद करिश्मा हगवणेचा मोठा वाटा असल्याचं समोर आलंय.
काही दिवसांपूर्वी हगवणेंची मोठी सून मयुरी जगतापनं करिश्मा हगवणेच या सगळ्याची सूत्रधार असल्याचा आरोप केला होता. आता पोलीस तपासात करिश्माच वैष्णवी आणि मयुरीचा छळ करण्यात आघाडीवर असल्याचं सिद्ध झालंय.
शशांक आणि वैष्णवी हगवणेचं लग्न हा एक कट होता. वैष्णवीच्या वडिलांचं वैभव पाहून हगवणे कुटुंबाला हाव सुटली. करिश्मानं धाकटा भाऊ शशांकला तिच्यासोबत लग्न करण्यासाठी प्रवृत्त केलं. लग्नानंतर हगवणे कुटुंबाकडून वैष्णवीचा छळ सुरू झाला. तिच्या माहेरच्यांना धमकावण्यात आलं. त्यासाठी करिश्मानं मित्र निलेश चव्हाणची मदत घेतल्याचीही माहिती आहे. हगवणे घराणं हे राजकारणाशी संबंधित आहे. वैष्णवीचा सासरा राजेंद्र हगवणे हा राष्ट्रवादीचा पदाधिकारी होता. याच राजकीय वजनाचा फायदा करिश्माही घेत होती. करिश्मा कोण आहे ते पहा. 34 वर्षांची करिश्मा अविवाहित आहे. पेशानं ती फॅशन डिझायनर आहे. लक्ष्मीतारा नावाचा तिचा स्वतःचा ब्रँड आहे. पुण्याच्या कोथरूडमध्ये करिश्माचं दुकान सुद्धा आहे. करिश्माच्या इंस्टाग्रामवर राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांसोबत फोटोज आहेत. दुकानाच्या उद्घाटनाला सुनेत्रा पवार आल्याचा व्हिडिओही तिनं पोस्ट केलाय. पण बाहेर पांढरपेशी दिसणाऱ्या हगवणेंच्या या लेकीचे घरात काय प्रताप सुरू होते हे जगाला माहीत नव्हतं. राजेंद्र हगवणेच्या घरात त्याच्याच लेकीनं छळछावणी सुरू केली होती. त्यात हगवणेंच्या दोन्ही सुनांनी अमानुष छळ सहन केला. इतकंच नाही तर त्यात वैष्णवीचा बळीही गेला. त्यामुळे करिश्मासह आता अख्ख्या हगवणे कुटुंबाला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी जोर धरतीये. मंदार गोंजारीसह mikey ghai, ABP Majha, Pune.